योग करा निरोगी रहा हा संदेश ब्रह्मकुमारी संस्थेच्या माध्यमातून देण्यात आला. निरोगी आरोग्यासाठी नियमित योग करणे गरजेचे आहे. योग केल्याने मानसिक सुख शांती मिळते. योग करण्याचा उद्देश म्हणजे आपल्या जीवनाचा विकास करणे हा होय. योग शरीराची निगा तसेच स्वस्थ मनासाठी अतिशय आवश्यक आहे. दररोज योग केल्यास शरीराला ऊर्जा मिळते तसेच मनाला देखील शांती मिळते. भारतीय संस्कृतीमध्ये योगाला फार महत्त्व आहे. शरीर आणि मन दोन्ही सशक्त आणि सक्षम करण्यासाठी योगासन हे रामबाण उपाय आहे. योग ही भारतीय संस्कृतीची देणगी आहे. योगाचे महत्त्व भारताने संपूर्ण विश्वाला पटवून दिले आहे. आपण आपल्या संस्कृतीला जपले पाहिजे असे मत डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी व्यक्त केले. यावेळी या योग शिबिरास ब्रह्माकुमारी झोन प्रमुख BK Somprabha दिदी, आदित्यभाई, राजूभाई, रतनभाई, किशोरभाई, प्रियंका दिदी, सावित्री दिदी, सुजाता दिदी, योगिता दिदी, अभियंता प्रतापभाई, किशोरभाई, कांतेभाई, गणेशभाई आदी भाई बहिणजी यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी BK कनुरेभाई, बाळूभाई, रेवणसिद्धभाई, फरशिताभाई यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदीक्षा दिदी यांनी केले तर आभार प्रदर्शन उज्ज्वला दिदी यांनी केले होते.